सुरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल आणि ज्युनियर कॉलेज एमआयडीसी कुपवाड येथे विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेल्या सुविधांचा सातत्याने वापर तसेच उच्च दर्जाचे शिक्षण सुविधा देणारी एकमेव संस्था. डॉक्टर नितीन करीर, माजी मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य. सुरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल आणि ज्युनियर कॉलेज एमआयडीसी कुपवाड येथे आज सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आधुनिक नाविन्यपूर्ण A I lab, space lab, innovation hub, Vasundhara lab या चार लॅबचे उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली स्थापन झालेल्या सुरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल कुपवाड येथे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी संस्थेमध्ये नव्याने तयार करण्यात आलेल्या आधुनिक तंत्रज्ञान उपयुक्त अशा चार प्रयोगशाळा तसेच एल I सीच्या वतीने प्रदान केलेल्या स्कूल बसचे उद्घाटन आज सोमवार दिनांक तीन मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता महाराष्ट्र शासनाचे माजी मुख्य सचिव नितीन करीर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शुभम गुप्ता यांच्या हस्ते ललित कला अकॅडमी कुपवाड येथे प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे मुख्य ट्रस्टी श्री प्रवीण शेठ लुंकड यांनी केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे ट्रस्टी श्री प्रवीण शेठ लुंकड, मुख्य सचिव एन जी कामत, डायरेक्टर मिस संगीता पागनीस, श्री यशवंत तोरवकर सर, शिवसेना नेते माननीय श्री बजरंग भाऊ पाटील, बनसी काका ओसवाल, श्री वसंत कुमार, श्री अनिरुद्ध, श्री प्रसाद घळसाशी इत्यादी तसेच उपस्थित संस्थेचे हितचिंतक, विद्यार्थी, पालक, संस्थेचे सर्व विभाग प्रमुख, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप म्हणजेच आभार प्रदर्शन संस्थेच्या डायरेक्टर संगीता पागनीस मॅडम यांनी केले. सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साहाने पार पडला.